पुण्यातील एका भारतीय लष्कराच्या जवानाचे अपघाती निधन झालंय. कारगिल ते लेह मोहिमेवर जाताना प्रवासादरम्यान पुण्यातील सैन्य दलातील जवान दिलीप बाळासाहेब ओझरकर वयवर्ष 38 हे शहीद झाले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 15 एप्रिल 2004 रोजी दिलीप ओझरकर हे भारतीय सैन्यात भरती झाले होते. मात्र 1.5 ते 2 वर्षापूर्वीच ते सेवेतून निवृत्तही झाले होते. पुन्हा त्यांनी कालावधी वाढवून देशसेवा करण्यास पसंती दिली. सराव मोहिमेसाठी जाताना 3 सप्टेंबर रोजी दुपारी त्यांच्या वाहनांचा अपघात झाला. सराव मोहिमेसाठी जात असताना 3 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता त्यांच्या गाडीचा दुर्दैवी अपघात झाला. दुपारी 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास ते शहीद झाल्याची माहिती ओझरकर यांच्या कुटुंबियांना देण्यात आली. सोमवारी सकाळीच दिलीप यांचे त्यांच्या मुलाशी फोनवर बोलणं झालं होतं. पप्पा तुम्ही कधी येणार आहात अशी विचारणा मुलाने दिलीप यांच्याकडे केली होती. दिलीप यांनी वडील बाळासाहेब ओझरकर यांना सुद्धा व्हिडिओ कॉलद्वारे भारत पाकिस्तान सीमेवर असल्याचं सांगितलं होतं. तिथे खूप थंडी असल्याचंही दिलीप यांनी वडिलांना सांगितलं होतं. बाळासाहेब ओझरकर हे मावळ येथे ओझर्डी गावात शेती करतात. मोठ्या कष्टाने त्यांनी मुलाला सैन्यात भरती केलं होतं. दिलीप ओझरकर यांच्या आकस्मिक जाण्याने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दिलीप ओझरकर यांचे पार्थिव विमानाने लोहगाव विमानतळावर आणण्यात आले. त्यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी आणि 2 भाऊ असा परिवार आहे.